आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो 30 जून 2026च्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे. त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आत्ता तरी समाधानी आहोत. बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय. मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ चाऱ्यासाठी, आमच्या अपंग दिव्यांगासाठी. बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे. प्रत्येक मिनिस्टरसोबत चर्चा होईल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे. ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे. बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्यासोबत बोलणार.
आंदोलन मागे घेणार का आता? आंदोलन मागे घेणार का?
आता हे बाकी नेते मंडळीला विचार.
तुम्ही आंदोलनाचे नेते, तुम्ही नेते आहात, आंदोलन तुमच्या हाकेवर सर्व शेतकरी.
काय मत आहे यावर?
अहो बरोबर आहे, पण मी नेता असलो तर याच्याशिवाय झालं नसतं होते.
पण काय
तुम्हाला काय वाटतं, की मागे घ्यावं का आंदोलन?
हा,
तुम्ही तुमचा निर्णय घेतला.
तुम्ही म्हणाला होतात की श्रीमंत जे शेतकरी, सधन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा त्याच्यावरती
आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे. बच्चू कडू म्हणून मला 70,000 रुपये मानधन भेटतं. मी कसं कर्जमाफी घेऊ, काय गरज मला, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला 1-1 लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल, जे व्यापारी मोठे व्यापारी असेल, अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे.
पण तुम्ही समाधानी आहात सर?
कोरा होणारच, कोरा करावाच लागन.
तुम्ही समाधानी आहात सर? तुम्ही समाधानी आहात का?
नागपूरमध्ये आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची. तुमचा निर्णय काय, त्यांना काय सांगता?
ते आता आमची फ्लाईट चुकली, उद्या सकाळी जातो.
लाईव्ह बघताय सर्व ते आंदोलक, सर्व आंदोलन लाईव्ह बघताय, तुम्ही काय सांगाल?
ते आंदोलकांना आता मला वाटतंय तूर्त वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही? सगळं मलाच विचारणार.
नाही नाही साहेब, बच्चू कडू हा या आंदोलनाचा चेहरा होता, पुढची दिशा काय?
अहो मी जरी चेहरा असला तर राजूजी शेट्टी आहे, आमचे नवले दादा आहे, वामनरावजी चटप आहे, तुपकरजी आहे, क्षीरसागरजी आहे, महादेवराव जानकर आहे, राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे. मी या सगळ्या ह्याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे, लक्षात घ्या. आखरी त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे. हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित आहोत. आणि माझं वाटते हा क्रेडिटचा विषय नाही, वेदनेचा विषय आहे. आणि या सगळ्या लोकांनी मोठेपण करून या आंदोलनात सहभागी झाले, हा फार मोठा विषय आहे. लहान
जी समिती नेमली ती समिती शिफारस करणार आहे.
7-12 कोरा होगा, ये आश्वासन हमको सीएम साहब ने, डेप्टी सीएम ने दिया है.
अभी आंदोलन फिर पीछे
आंदोलन जारी रहेगा.
वो कंडे देखो देखो, अभी हम काय को आए थे? तारीख के लिए आए थे, तारीख के लिए हम आए हैं, तारीख हमको मिली है. अभी तक तारीख सरकार नहीं बताती थी. क्या बोलती थी सरकार? अभी टाइम आने का है. अब टाइम लाया ना हमने, टाइम लाया है और 30 जून 2026 के अंदर हमारा किसान सात कर्जा मुक्त होगा.
डिटेल्स अभी तक बाहर नहीं आई है, डिटेल्स.
डिटेल्स अभी कैसा, अभी कैसे सामने आएगा? अभी उसके लिए थोड़ा बैठना पड़ेगा ना.
आंदोलन क्या जारी रहेगा?
अब आंदोलन काय के लिए करे? तारीख अगर मिले तो अब आपके लिए आंदोलन करेंगे, ये कैमरामैन के लिए आंदोलन करेंगे.
सर, रोहित
हेच marathi हवंय, आंदोलन करणार आहात का आता?
सर, रोहित पवारांनी ट्विट केलं होतं. सर, रोहित पवारांनी ट्विट केलं होतं.
हेच marathi अपेक्षा.
आता मला वाटतं ते त्यांना त्यांच्या तोंडून द्यायचं होतं, तुम्ही मलाच विचारताय.
तुम्ही पण
मग सगळे मिळून आम्ही चर्चा केली. आता आंदोलनाची तूर्त तरी गरज नाही, आम्ही सगळे मिळून ठरवलं आहे.
सर, रोहित पवारांनी ट्विट केलं होतं आणि त्यांनी तुम्हाला एक सल्ला दिला होता की हे सरकार गोल गोल फिरवत राहणार आणि याकरता तुम्ही अधिवेशन.
हो. गोल गोल फिरवलं तर आम्ही एवढे खुळे नाही आहे. रोहित दादांचा आम्ही सन्मान करतो, त्यांना आम्हाला बरंच सहकार्य केलेलं आहे. काँग्रेस पार्टी असेल, त्यांनी पण पाठिंबा दिला, राष्ट्रवादीने पाठिंबा दिला आणि त्यांचंही आम्ही खरं सगळ्या लहान मोठ्या भूमिपुत्र संघटना, बळीराजा संघटना, सगळ्या लहान मोठ्या संघटनेनं प्रचंड याच्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी, काल मनोजदादा जरांगे आले होते, आज राठोडजी आले, ओबीसीचे नेते, शेतकरी सगळ्या जाती धर्मात आहे आणि ते एकत्र होऊन लढताय याचा आनंद आहे. सगळ्यात मोठी प्लस गोष्ट आहे का आम्ही सगळे एकत्र आहोत, ही सगळ्यात जमेची बाजू आहे.
तुम्ही जायच्या आधी.
थोडा आता एक मिनिट. अजितदादा.